जे आपण निवडणुकीचं सगळं चित्र पाहतो यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट पुढे येते, ते म्हणजे आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी पंतप्रधान Narendra modi यांनी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांच्याबद्दल त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली ती भूमिका पाहता काही तर्कवितर्क सुरू झाले. निश्चितपणे यामागे काहीतरी असू शकतं असंही बोललं जातंय. नेमकं काय धोरण असू शकतं या पाठीमागे, ही भूमिका घेण्यामागे, आणि जे काही आता घडतंय त्याचे विपरीत परिणाम त्यांना दिसतायत का आणि ते दिसायला लागले म्हणून कुठेतरी प्लॅन बी सुरू केला जातोय का, अशी शक्यता सगळीकडे वर्तवली जाते. आता एकूण समीकरण काय आहे, काय आहे अंदाज, याच्या पाठीमागं कोणते राजकीय गणित आहेत, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. म्हणजे आपण जर काही दिवसांपासून जर सगळं राजकारण पाहिलं तर आरोप प्रत्यारोप होत आहेत. साहजिकच जेव्हा प्रचार सुरू होतो तेव्हा आरोप प्रत्यारोप केले जातात. आपण आपले ध्येय, आपल्या पक्षाचा हेतू कसा चांगला आहे हे समजून सांगण्याची प्रत्येकाची पद्धत आणि अधिकार असतो. त्या पद्धतीनं सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे असते. पण आता सध्याचा विचार केला तर ज्या पद्धतीनं गेल्या अडीच वर्षांपासून भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जो काही वाद पेटलेला होता तो वाद पाहता आता या निवडणुकीत ते समीकरण कसं असेल याबद्दल अनेक शंका व्यक्त केली जात होती आणि तर्कही काढले जात होते. अशामध्ये आपण जर विचार केला तर निश्चितपणे आपल्याला काही गोष्टी दिसून येतात, त्या म्हणजे अडीच वर्षात ज्या काही गोष्टी झाल्या त्याचा प- परिणाम म्हणा किंवा प्रभाव म्हणा या निवडणुकीत स्पष्टपणे पाहायला मिळतोय. जर आपल्याला महाराष्ट्राचा जर विचार करायचा असेल तर महाराष्ट्राचा विचार करताना आपल्याला काही गोष्टी स्पष्ट दिसतात, त्या म्हणजे आता महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडी सगळ्या जागावर म्हणजे काही चार पाच जागा सोडल्या किंवा आठ दहा जागा सोडल्या तर महाविकास आघाडीची जी यंत्रणा आहे ती चांगली दिसते, प्रचार मोहीम चांगली दिसते आणि लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय तोही चांगला दिसतोय. म्हणजेच एकंदरीत काय तर ठाकरे यांच्या विरुद्ध ज्या काही मोहिमा किंवा ज्या काही गोष्टी प्रचाराच्या दरम्यान करण्यात आल्या त्या कुठेच योग्य ठरल्या नाही, प्रभावी ठरल्या नाही आणि ठाकरे यांची जी प्रसिद्धी आहे ती कमी झालेली नाही असे एकंदरीत दिसलं. आता याला टॅकल करण्यासाठी त्यांना जवळ घेणं किंवा त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवणं, त्यांच्याबद्दल आमच्या मनात चांगले भाव आहे हे दाखवून जो दुसरा मतदार आहे तो आपल्याकडे पुन्हा एकदा ओढून घेण्याची एक स्ट्रॅटर्जी केली जाते एका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं असंही बोलण्यात येत आहे, असाही तर्क लावला जातोय. आता यामध्ये जर आपल्याला पाहायचं झालं तर आपल्याला दोन तीन मुद्द्यांचा अभ्यास करावा लागेल. जसं आपण बोललो की प्लॅन बी यामधला काय भाग असू शकतो का, तर निश्चित प्लॅन बी हा यातला भाग असू शकतो. म्हणजेच बाकीचे जे मतदार आहे त्या मतदारांना एक आपल्या बाजूला ओढून घेण्याचं जे काम आहे यामध्ये होऊ शकतं. आता हे सगळं समीकरण याबद्दल आपण सगळी चर्चा करतो आहोत, केली आहे, पण आता सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरतो तो म्हणजे ठाकरे हे याबद्दल काय भूमिका घेतात. म्हणजे त्याच्या दुसऱ्याच दिवशी, म्हणजे मुलाखत झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी ठाकरेंनी म्हटलं होतं की आता काही झालं तरी, म्हणजे एकंदरीत संजय राऊत आणि ठाकरे यांचं म्हणणं सारखंच निघालं की आम्हाला त्यांच्याकडे जाण्याची गरज नाही, आम्ही ते जाणार नाही आणि एवढीच काळजी होती आमची किंवा एवढी काळजी आहे तर मग जेव्हा पक्ष फुटत होता, मी आजारी असताना तेव्हा ती काळजी कुठे गेली असा प्रतिप्रश्न करून ठाकरेंनी गुगली टाकली. म्हणजे अर्थातच जे काही डाव, जी काही खेळी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं खेळण्यात येते त्याला पुरेपूर त्या गुगलीवर षटकार मारण्याचं काम ठाकरेंनी केलंय असं एकंदरीत दिसून येतं. म्हणजेच काय तर जी काही स्ट्रॅटर्जी, जे काही नियोजन भारतीय जनता पक्ष आता दोन टप्पा किंवा तिसरा टप्पा आता होणार आहे याची एक जनतेची भावना ओळखून पुढचे जे दोन टप्पे आहेत किंवा देश पातळीवर जर विचार केला तर आणखी जास्त टप्पे आहेत, त्या टप्प्यांमध्ये आपल्याला ही संख्या परत ओढावी लागेल. महाराष्ट्राचा विचार करता जर आपण पाहिलं तर मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या जे काही मतदारसंघ आहेत हे मतदारसंघ आगामी काळासाठी मोठे महत्त्वाचे असणार आहेत आणि इथली जी निवडणुका आहेत त्या निवडणुकाच्या अगोदर जर ठाकरे फॅक्टर आपल्या बाजूनं थोडासा वळवता आला किंवा ठाकरेंचे जे काही मतं आहेत ते थोडे का होईना आपल्याकडे वळवता आले तर मुंबईत त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो, असंही नियोजन या पाठीमागे भारतीय जनता पक्षाचं असू शकतं असंही बोललं जातंय. आता नेमकं याच्या पाठीमागे नेमकी खेळी काय आहे, याचा उद्देश काय आहे, अर्थात आपण जी काही चर्चा करतो ती तर्काच्या एक बेसिसवर करतो, ती त्याच्या पाठीमागं स्पष्ट भूमिका काय हे मात्र अजूनही स्पष्ट करता येत नाही, अजूनही कोणाला स्पष्ट सांगता येणार नाही. पण एकंदरीत मोदींनी घेतलेली ही मवाळवादी भूमिका आगामी निवडणुकीवर प्रभावी टाकणारी आहे का, ठाकरे यांच्यावर प्रभाव टाकणारी आहे का, ठाकरेंचे मतं कमी होऊ शकतात का, या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.